1717 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 80 प्लस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 March 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे कालच्यापेक्षा आज आवक कमी. कालच्या ज्या 26 ते 27 उभ्या ट्रॅक्टरच्या लाईनी होत्या त्या आज फक्त 19 ते 20 लाईनी आणि पिकअपच्या 3 लाईनी. उन्हाळा कांद्याची बऱ्याच प्रमाणात आवक व्हायला लागली मित्रांनो. उन्हाळा आणि लाल दोन्ही पण बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव सरासरीचा अंदाजानुसार बघायला मिळेल. सविस्तर बाजारभाव गोल्टी खाद आणि लालचे सविस्तर बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार लाल आणि उन्हाळा कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? 1240. कुठला आहे कांदा? जांभुडके. किती शिल्लक राहिला लालचा? शेवट आहे. ठीक. गोल्टी क्वालिटी बघू शकता, गोल्टीची लाल काय भाव गेली? 613 रुपये. ठीक. मीडियम साईजमध्ये लाल किती? 1333. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. 1333 रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये मीडियम साईज. किती शिल्लक राहिला? सुपर रेड कलरमध्ये हा क्वालिटी बघू शकता कांद्याची, लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? 1347. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा आहे. 1347, 1347 रुपीज. किती शिल्लक राहिला दादा? एक ट्रॅक्टर. 1297 मध्ये 1300ला 3 रुपये कमी राहिले. कुठला आहे कांदा? खडकओझरचा कांदा आहे, लाल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती शिल्लक राहिला दादा? संपले. 1350 रुपये लालचंच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1351. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे. ठीक. 1225 रुपये झाले मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? शिरसगावचा. किती शिल्लक राहिला? अजून दोन ट्रॅक्टर. ठीक. गोल्टी लालची क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली काका? 725. 1200 रुपये लाल कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज. किती गेला आज? कुठला आहे कांदा? खडक जामचा. किती राहिलं शिल्लक? किती राहिलं? उन्हाळा झाले की नाही चालू? ठीक. 1226 झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? देवरगाव. उन्हाळे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे. 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? घरगुती.
लाल कांदा आहे 1251. कुठला आहे कांदा? सावरगाव.
1380 रुपये गेला.
1380 रुपये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
खडक माळेगाव.
किती राहिला शिल्लक लाल?
2-3 टॉरला आहे.
ठीक. क्वालिटी किती गेली? तुमची नाही का? ठीक. चला 1225, 1225 झाला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? खडकजा. 1300. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300 ना? कुठला आहे कांदा? किती राहिला शिल्लक? किती अजून? भरपूर आहे. ठीक. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1311. कुठला आहे काका कांदा? शेलूपुरी. ठीक. 800. उन्हाळा कांदा आहे ताजा. क्वालिटी बघू शकता. कावळा आहे ना कांदा? 800 किती झाला दादा? 889 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज आहे. लवकर काढला का? सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये सगळा 60 प्लस आहे, 60-65 प्लस. किती गेला दादा भाव? किती गेला? 1540 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. कुठला दादा कांदा? बियाणं कोणतं आहे?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. सुपर क्वालिटी 1540. प्रसादचं आहे. 1540 रुपीज. उन्हाळे क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1336. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. 1336 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा आहे? गावठीच. 1321. कुठला आहे कांदा? वडळीचा आहे. 1321 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं दादा आहे? प्रशांत. सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा कांदा आहे. लाल कलर आहे. 55-60 प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा?
लखानी.
लखानी, तालुका कळवण.
कळवण.
बियाणं कोणतं आहे?
हे धरेल बियाणं आहे. ते बियाणाचं नाव नाही सांगते ना.
ठीक आहे. काय भाव गेला आज?
1704.
1704 रुपये. 1704 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा उन्हाळे क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा उन्हाळा कांदा आहे. 1260. कुठला आहे कांदा? ओझर. कोणता कडक ओझर? ये ओझर. ठीक. हा उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55-60 प्लस साईज याची पण. किती गेला हा? तुमचा नाही का? किती गेला दादा?
1414.
1414. कुठला आहे कांदा?
कळवणचा देसराजपाडा.
आणि बियाणं कोणतं आहे आपलं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. 1414 ना? ओके. मीडियम साईजमध्ये किती?
1403.
1403. कुठला आहे कांदा?
नांदुरी.
नांदुरीचा कांदा आहे. 1403 रुपये. मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे?
गावठी.
गावठी.
1520 रुपये. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे. 1520 रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. 1520 रुपीज. बियाणं कोणतं आहे? जिंदाल. ठीक. 1251 रुपये. ताजा कांदा आहे उन्हाळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे आपलं? साधं आहे. ठीक. नळजाची क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. किती गेला काका? ठीक. 1530 रुपये. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? उंबरखेडचा. बियाणं कोणतं आहे? नाही सांग. येलोराच आहे का? ठीक. उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये 60-65 प्लस. किती गेला सिंदवडकर? 1603. सिंदवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. 1363. कुठला आहे कांदा? ठीक.
1651, 1652, 60 रुपये, 1661, 62, 1666, 70, 1671, 1665, 80, 85, 1685, 1688, 89, 90, 1690, 91, 82, 96, 99, 1700, 1 रुपये, 17 2 रुपये, 3 रुपये, 17 4 5 6 11, 17 12 15, 17 17, 17 17 रुपये.
1717 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये 80 प्लस. सिंदवडचा आहे का? तुमचा आहे का? ठीक आहे. 1717 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. उन्हाळ कांदा आणि लाल कांदा सगळे बाजारावर बघायला मिळतील. क्वालिटीनुसार उन्हाळ कांदे जास्त प्रमाणात आहे आज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका? 1400. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. 1400. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका आपलं? घरगुतीच बियाणं. ठीक. किती गेला माऊल्या?
हा गेला 1380.
1380. कुठला आहे कांदा? कान मंडळाचाच आहे. क्वालिटी बघू शकता. 60 प्लस साईज आहे सगळी. बियाणं कोणतं आहे दादा हे?
हे बियाणे एकत्रित आहे.
एकत्र पुढ्यातलं आहे का घरचं?
नाही, ते आम्ही इकडे गेले.
ठीक. हो काका, 1452 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याचे मोठे. एकच शेतकरी. हा 1380 गेला.
तीन गाड्या आहेत एकाच शेतकऱ्याच्या.
हा का? ठीक आहे.
बापू किरकडे.
ओके. तुमचाच आहे का?
हो.
गाव कोणतं आपलं गाव?
कानमंडळ.
1370. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे. 1370 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं काका आपलं? घरगुती बियाणे.
1302 रुपये.
13.2. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कलर आहे त्याला. कुठला आहे दादा कांदा? हा, देवळी कराड, तालुका कळवण तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? प्रसादचं बियाणं. ठीक आहे. काय बघायला हो दादा? 1430. कुठला आहे कांदा? सिन्नर. 1430 रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं?
1336.
1336 रुपये. कुठला आहे कांदा?
सोग्रस.
सोग्रसचा कांदा आहे. 1336. क्वालिटी बघू शकता, सगळा मोठा कांदा आहे. बियाणं कोणतं काका आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणे. 1310. कुठला आहे कांदा? मालसाने. ठीक. 1330 रुपये. उन्हाळ्याच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे. ठीक.
1380 रुपये.
1380. कुठला आहे दादा कांदा?
खड्याचा आमचा आहे.
बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं येलोराचं आहे.
येलोराचं बियाणे. कसं काय माल, कसं काय निघू राहील?
माल चांगला निघालाय, बस चांगलं निघू राहिला.
ठीक आहे, धन्यवाद. 1400. कुठला आहे कांदा? शिंद्याचा आहे. ठीक. 1280. कुठला आहे दादा कांदा?
मसूजवाडी.
मसूची वाडी. बियाणं कोणतं आहे आपली? किती राहिलं शिल्लक लाल कांदा? एक दोन ट्रिप आहे. ठीक. किती? 1161. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? गणूरचा, चांदवड. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. क्वालिटी 1161. क्वालिटी उन्हाळ्याचाच आहे ना? गाव कोणतं? मोठ्या साईजमध्ये उन्हाळा कांद्याची लाल कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला. किती गेला?
1315.
1315. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा कांदा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. 1326 रुपये. कुठला आहे काका कांदा? हा, शेलूपुरीचा.
पुरी पुरी.
गोल्टी किती गेली?
500 रुपये.
दादा, गोल्टी गोल्टी किती गेली?
500 रुपये.
500च गेली का? कुठली गोल्टी?
सावरगाव.
सावरगावची. उन्हाळ्याची का लालची? ठीक. 1300, 1300 ना? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? भुत्यानाचा. ठीक. 1300 रुपये, 1300 रुपये. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये लाल आहे. किती गेला दादा?
1215.
1215. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा आहे. 1215 रुपये. क्वालिटी बघू शकता. शिल्लक किती राहिला दादा लाल?
एक गाडी आज.
शेवटची. ठीक. किती गेला काका हा लाल? 1339 रुपये जायले. सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज. कुठला आहे आता कांदा? तळवाडे चांदवड. किती शिल्लक राहिला लाल? अजून एक शेवटच आहे बाबा. ओके. 1365 रुपये जायले उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? बोरण. बोरण. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं. ठीक. 560. कुठली आहे काका गोल्टी? खेलदरीची. उन्हाळ्याचीच आहे ना? किती गेली हो काका गोल्टी?
गोबी 630.
बारीक चिंगळी 630. कुठली काका गोल्टी? लालचीच आहे ना? सुपर गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. उन्हाळा कांदा. किती गेला काका? हा? 1520. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे. 1526 रुपये. बियाणं कोणतं काका? बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरगुती बियाणं.
घरगुती. हा.
1400 झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळाच कांदा आहे ताजा. कुठला आहे कांदा? ब्राह्मणगाव. ठीक. सुपर डार्क कलर मध्ये मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1451. कुठला आहे कांदा?
1451, मुरमी.
मुरमी, येवला.
हा.
1451 रुपये. किती शिल्लक राहिला?
झाला शेवट आता.
शेवट आहे का? उन्हाळा नाही का तिकडे? उन्हाळ्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. किती गेला दादा? तुमचा नाही का? शेतकरी कोण? तुम्ही का? काय भाव गेला? 1380. कुठला आहे कांदा?
देवळा.
देवळाचा कांदा आहे. 1380. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. 1740 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळी 60-70 प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
चांदवड.
चांदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
1300 रुपये.
हा 1300 झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? बायाळ्याचा. किती गेला हो काका? 1530 रुपये. कुठला आहे कांदा? 1540 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे?
रेग्युलर आहे आपल्या उन्हाळे.
उन्हाळ्याचं घरगुती बियाणं आहे. ठीक. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला?
1221.
1221 रुपये. ठीक. किती राहिला शिल्लक अजून? सुपर मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली आज?
1700 काय.
ठीक आहे, 1700 वरती झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळाच आहे ना? उन्हाळे ना? ठीक. 1715. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे मार्केट चालू आहे. 1200 रुपयापासून तर 1700, 1750 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि महत्त्वाची सूचना मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपलेच नुकसान करून घेऊ नका. कवळे कांदे जे उन्हाळ कांदे ते लवकर काढू नका, जेणेकरून तुमचाच तोटा आहे त्याच्यामध्ये. जे उन्हाळ कवळे कांदे येऊ राहिले ते 700 ते 800 रुपये गुलटीच्या भावात जाऊ राहिले अक्षरशः. त्याच्यामुळे काही करू नका. कांद्याचे दिवस होऊ द्या पूर्णपणे, त्याच्यानंतर माल काढा व्यवस्थितपणे, ट्रॅक्टर भरून आणा, तुमचाच फायदा होईल. धन्यवाद.